बघा, एक वस्तू 8% नफा घेऊन 4860 रुपयाला विकली तर त्या वस्तूची खरेदीची किंमत काय असेल असा प्रश्न विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी प्रश्न विचारतात. ओके मित्रांनो, या प्रश्नाला सोडवण्यासाठी एक सूत्र आहे, लक्ष द्या. सूत्र असं, विक्री किंमत गुणिला 100 आणि भागीला 100 अधिक व्यवहारात झालेला शेकडा नफा. हे सूत्र आहे लेकरांनो खरेदी किंमत काढण्याचं. ओके, आता व्यवहारात इथं नफा झाला, एखाद्या वेळेस व्यवहारात तोटा झाला असेल तर सूत्रातील बदल काय, वजा शेकडा तोटा. ओके, प्रश्नामध्ये एक वस्तू 8% नफा घेऊन 4860 रुपयाला विकली म्हणजे 4800, लेकरांनो लक्ष द्या, 4860 ही विक्री किंमत गुणिला सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 छेदस्थानी 100 अधिक शेकडा नफा 8 झालेला आहे. ओके, लक्ष द्या, अशा पद्धतीचे अनेक गणित आपण याच पूर्वी सोडवलेले आहेत. छेदस्थानी 100 आणि 8ची बेरीज करा 108. ओके, लक्ष द्या, 12 नम अष्टोदर्श म्हणजे 108. ओके, आणि 12 चूक 48. आता इथं शून्यानं भाग द्या, 12 पंच 60. ओके लेकरांनो लक्ष द्या, आता इथं 405 गुणिला सोबत 100 आणि भागीला 9. लक्ष द्या, हा गुणाकार करा, 405 वर 2 0 द्या म्हणजे हा गुणाकार. ओके, भागीला 9. लेकरांनो लक्ष द्या, 9 चूक 36 उरले 4 झाले 45, 9 5 45 आणि हे 2 शून्य आता या 45 वर, म्हणजे 4500 रुपये ही त्या वस्तूची काय असेल खरेदी किंमत. अर्थात विचारल्या वस्तूची खरेदी किंमत किती हो? 4500 रुपये असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.